जागतिक आव्हानाला तोंड देण्यासाठी अधिक प्रतिभाशाली अभियंत्यांची गरज, डॉक्टर सपना आवाडे यांचा प्रथम वर्षातील विद्यार्थ्यांशी संवाद. बदलत्या शैक्षणिक प्रणालीमध्ये देखील आव्हान पेलणारा सक्षम अभियंता बनवण्यासाठी डीकेटी नेहमी अग्रेसर राहील. जागतिक आव्हानांना तोंड देण्यासाठी अधिक प्रतिभाशाली अभियंत्यांची गरज आहे आणि असे सक्षम आणि गुणवत्तापूर्ण अभियंता बनवण्याचं सामर्थ्य डीकेटीमध्ये आहे, असे प्रतिपादन डीकेटीच्या मानद सचिव डॉक्टर सपना आवाडे यांनी प्रथम वर्ष बीटेक टेक्स्टाईल व इंजिनिअरिंग डिप्लोमा व एम बी ए विद्यार्थ्यांच्या स्वागत समारंभात केले.
घोरपडे नाट्यगृह इचलकरंजी येथे संपन्न झालेले या समारंभात डॉक्टर सपना आवाडे यांनी डीकेटी इन्स्टिट्यूट ही जगभरात आदर्शवत इन्स्टिट्यूट म्हणून ओळखली जाते असे सांगत असताना विद्यार्थ्यांना त्यांच्या उत्तम करिअरसाठी अनेक मंत्र सांगितले. इंजिनिअरिंग शिक्षणाबरोबरच विद्यार्थ्यांनी देशहित तसेच सामाजिक कार्यात सहभाग घ्यावा, नियमित व्यायाम व नियमित वाचन सराव करावा अशा अनेक मूलभूत गोष्टी डॉक्टर सपना आवाडे यांनी नवीन विद्यार्थ्यांना सांगितल्या. संचालिका प्राध्यापक डॉक्टर सौ एल एस आडमुठे यांनी प्रास्ताविक केलं. कार्यक्रमाची सुरुवात राष्ट्रगीताने झाली. प्राध्यापक सौ एस ए पाटील यांनी सॉन्ग ऑफ युथ हे सर्वांना सांगितले. प्रथम वर्ष विभाग प्रमुख doctor A K Ghadge, day director प्राध्यापक डॉक्टर यू जे पाटील यांनी मनोगत व्यक्त केली. यावेळी गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. प्राध्यापक आर के वळसंग यांनी आभार मानले. सूत्रसंचालन प्राध्यापक प्रतिमा चौगले यांनी केलं. वंदे मातरम प्राध्यापक शिवतेज पाटील यांनी गायले. कार्यक्रमात सर्व डीन्स, सर्व विभाग प्रमुख, टेक्स्टाईल व engineering T P O office प्रमुख, क्रीडा प्रमुख, लायब्ररी प्रमुख आदींची उपस्थिती होती. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.